पाठीमागे सुद्धा तिथे जसा आका आहे आका सोडून कोण असायचे यांच्या पाठीमागे आकाच बीड जिल्ह्यातलं कोणतंही प्रकरण घ्या त्याच्या पाठीमागे आका आता हेतून पंधरा वीस किलोमीटर अंतरावर पन्नास का साठ एकर जमीन दुसऱ्याच्या जमिनीतून मुरूम काढून आणायचा ना रसाळा नावाचे लोक आणि आकांनी तिथे का काहीतरी पन्नास एकर जमीन घेतली पूर्ण बोगदाच बुजलाय तर सवय मिळाली तर हे कॅमेरा ते घेऊन जा हे गोर गरीब म्हणते अरे आमची जमीन आहे आमच्या जमिनीतून नेऊ नका तरी सुद्धा बळदबरी गँग शॉप वाशेपवर उभा करून इथं फिलिंग झाले इथून बावीस किलोमीटर आहे ना मांजर चुंबा तर तिथं बावीस किलोमीटर मध्ये कॅमेरे घेऊन जा आकांची कोणाच्या नावावर किती एकर जमीन आहे तिथं बघा शिमरी पारगाव तालुका माजलगाव काका का आहे का तिथे किती आहे तिथे जाऊन बघा आणि शिरसाळा शिरसाळाला माननीय पंडितांनाचं नाव दिलंय नाही मार्केट कमिटीने गाळे बांधले तीन वर्ष झालं तुम्ही परळीला जाता येत असताना परळीचा तुमचं पर्यटन भरपूर असतंय मी माहिती आहे मला जाताना उजव्या जा बाजूला जे गाळे बांधले बांधकाम केले तीन वर्षापासून गाळे बांधकाम होऊन पूर्ण आहे हा तर तुम्हाला सांगतो उद्घाटन का व्हायना त्याचं त्या गाळ्यांचं उद्घाटन का व्हायना का त्याच कारण असं आहे की ते सगळे गाळे हे गायरान जमिनीवर बांधले गेलेले आहेत आणि जी गायरान जमीन त्यांना दिलेली मार्केट कमिटीला ती कुठे आहे बारशी नाक्यावर आणि हे जे गाळे बांधलेले हे कुठे छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्याच्या इथं अशा पद्धतीने ते, ते बांधले त्याचं जळ उद्घाटन करता येत नाही वाईट एकच वाटलंय त्याच्या तर उद्या कोणी तक्रार वगैरे केली तर ते डिमॉलिश सुद्धा होऊ शकतं सगळंच हो आणि सगळ्याच्या सगळं भविष्यापाठ करायचं म्हणलं तरी होईल आणि जे कोणी इथले निसार पट्टेदार